महाराष्ट्रीयन स्पेशल झणझणीत कटवडा कसा बनवायचा ते आजच्या रेसिपीत बघणार आहोत. घरी पाहुणे आले असतील आणि नाश्त्याला काय बनवायचं असेल तर तुम्ही असा झणझणीत कटवडा बनवू शकता. तुम्ही हा कटवडा नाश्ता सेंटरमध्ये खाल्ला असेल. वडे बघताल तर अगदी कुरकुरीत होतात, टेस्ट पण अप्रतिम आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे annapurnaamruta YouTube चॅनलमध्ये. इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडत असताना पाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचं आणि बटाटे उकडून घ्यायचे आहेत. आता कटसाठी लागणारं वाटण बघूया. इथे मी उभे काप केलेला एक टोमॅटो घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, त्याचे पण उभे काप केलेत. पाव वाटी खोबरे घेतलेले आहे, त्याचे पण उभे काप करून घेतलेत. 2 ते 3 इंच आलं घेतले, 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्यात. आता हे सर्व साहित्य खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि कटवड्यासाठी लागणारे खडे मसाले बघूयात. इथे मी घेतलेले आहे अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेत, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा धने, 2 तमालपत्र, 2 चक्री फूल, 1 तुकडा दालचिनीचा, 1 जावित्री, 4 लवंग, 2 हिरवे वेलची, 4 ते 5 काळे मिरी आणि 1 मोठी वेलची. आता गॅसवरती एक कढई गरम करत ठेवायची, त्यामध्येच 1 चमचा तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये खोबरं आधी भाजून घ्यायचे. खोबरं असं लालसर रंग येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे. खोबरं भाजलं की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. त्यामध्येच आलं, लसूण आणि टोमॅटो. आता हे सर्व साहित्य मीडियम गॅसवरती गुलाबीसर रंग येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे, म्हणजे कांदा आणि टोमॅटोमधला कचवटपणा कमी होतो. आता त्यामध्येच सर्व खडे मसाले ॲड करायचे आणि परत 1 ते 2 मिनटं हे परत मीडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचे, कारण की आधीच आपण कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेतलेला होता. त्यामध्येच परत हे खडे मसाले 1 ते 2 मिनटंच भाजून घ्यायचे. भाजून झाले की गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व साहित्य थंड करायला ठेवायचे. आता इथे बघू शकता हे थंड झाले. आता त्यामध्येच कोथिंबीर ॲड करायची. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. जाडसर ठेवायचं नाही आहे, एकदम बारीक पेस्ट करायची. तर या प्रकारे जेवढे जमेल तेवढी बारीक पेस्ट करायची.
आता इथं गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्येच 5 ते 6 चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्येच पाव चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, हे दोन्ही चांगलं तडतडलं की त्यामध्ये जे आपण वाटण काढले आहे ते वाटण घालायचे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि मीडियम गॅसवरती हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा परतला की त्यामध्येच 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळे तिखट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. सुके मसाले टाकून झाले की हे परत परतायचे. जोपर्यंत वाटणाला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत हे परतत राहायचे. तर इथं बघू शकता की वाटणाला चांगलं तेल सुटले म्हणजेच आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे. हा मसाला 2 ते 3 मिनिटंच चांगला परतून घ्यायचा आहे, कारण की कांदा आणि टोमॅटो आपण आधीच भाजला होता, त्यामुळे हा मसाला भाजायला 2 ते 3 मिनिटं लागतात. राहिलेला त्यातला कचवटपणाही कमी होतो. आता त्यामध्येच मिक्सरच्या भांड्यातलं पाणी ॲड करायचे. इथे मी 3 ग्लास पाणी घेतलं आहे. पाणी घेत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्याने भाजीला टेस्ट छान येते. आता मीडियम गॅसवरती भाजी अशीच उकळत ठेवायची. तोपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीला लागणारा ठेचा बघूया. इथे 1 चमचा धने घेतलेत, अर्धा चमचा जिरे, 2 ते 3 इंच आलं घेतले, 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्यात, 10 ते 12 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि मूठभर कोथिंबीर. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचे. तर या प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करायचे. आता गॅसवरती एक कढई गरम करत ठेवायची. त्यामध्येच 2 ते 3 चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्येच पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जो आपण ठेचा तयार केलेला आहे तो ॲड करायचा आहे. त्यामध्येच पाव चमचा हळद घालायची आणि आणखीन टेस्ट येण्यासाठी पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ. मीठ घालून झालं की हे 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचे. फक्त 1 मिनिटच परतायचे, त्यातला कचवटपणा कमी होईपर्यंत. हे परतून झालं की गॅस बंद करायचा आहे. त्यामध्येच उकडलेले बटाटे कूस केलेले आहेत ते ॲड करायचेत. आता हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. तर या प्रकारे तर मसाला बटाट्याला लागेल एवढं चांगलं ते मिक्स करून घ्यायचे आणि हे असंच बटाट्याची भाजी थंड करायला ठेवायची. थंड झाल्यानंतरनंच ह्याचे वडे करायचे.
आता इथं बटाट्याची भाजी थंड झालेली आहे. थंड झाली की ह्याचे गोळे करायला घ्यायचेत. गोळे करत असताना लिंबाच्या साईज एवढे हे गोळे करून घ्यायचेत, खूप मोठे नाहीत करायचे. तर या प्रकारे असे गोळे करून घ्यायचेत. तर अर्धा किलो बटाट्यामध्ये 10 ते 12 वडे तयार होतात. तर इथे कट पण आपला चांगला उकळलेला आहे आणि तरी पण छान आलेली आहे. तर आपला इथं झणझणीत असा कट तयार झालेला आहे. बटाटे वड्यासाठी लागणारं बॅटर करूया. इथं मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच 1 चमचा ओवा घेतलाय. ओवा हातावरती बारीक करायचा आहे, त्याने काय होतं की टेस्ट छान येते वड्याला. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व मिक्स करून त्यात थोडं थोडं पाणी ॲड करायचे. पाणी घालत असताना एकदाच खूप नाही घालायचं, लागेल तसं ॲड करत राहायचे, कारण की आपल्याला ह्याचं पीठ पातळ नाही करायचे, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर या प्रकारे इथं 1 कप बेसन पीठसाठी मला 1 कप पाणी लागले. तर या प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची. आता त्यामध्येच पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि मिक्स करायचे. तर इथं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता त्यामध्येच जे आपण बटाट्याच्या भाजीचे गोळे करून ठेवले होते ते पिठात घालायचे आणि त्याच्यावरती चमच्याच्या साहाय्याने पीठ घालून घ्यायचे या प्रकारे. आणि त्या चमच्याच्या साहाय्यानेच आपण हे तेलामध्ये वडे सोडणार आहोत. आता गॅसवरती कढईत तेल चांगलं कडकडीत गरम करायचे. तेल गरम झालं की त्यामध्येच चमच्याच्या साहाय्याने हे वडे सोडायचेत. एक एक करून हे वडे सोडायचेत. तुम्ही 2 ते 3च वडे सोडू शकता, जास्त सोडायचे नाहीयेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती हे वडे चांगले तळून घ्यायचेत. हे वडे सतत वर खाली करायचेत, म्हणजेच हे वडे सर्व बाजूने चांगले तळले गेले पाहिजेत. तर इथं बघू शकता की वड्याला छान कलर पण यायला लागलेला आहे. तर आपले हे असे कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत आणि आता हे वडे काढून घ्यायचेत. अगदी वडापावच्या गाड्या मिळतात तसे हे वडे तयार झालेले आहेत. असेच करून मी बाकीचे वडे पण तळून घेणार आहे. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपला महाराष्ट्रीयन स्पेशल झणझणीत कटवडा तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.